चला नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. तुम्ही मला नेहमीच म्हणत असता की तुम्ही ज्वेलरी कशी ठेवता, एवढी सारी ज्वेलरी विकत घेता आणि कशी ठेवता. तर आता तुम्हाला दाखवणार आहे, कारण तुम्हाला माहिती आहे दिवाळीनंतर जे काही स्ट्रीट मार्केट लागलं होतं त्याच्यात मी प्रचंड ज्वेलरी खरेदी केली, ती तुम्ही बघितली. अजूनही ती खरेदी सगळी चालू आहेच माझी, अजूनही ती काही संपलेली नाही आहे. तसंच हां बरोबर झालं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी जेव्हा ही ज्वेलरी घातली त्यावेळेला कसा पसारा केलेला आहे तो मी सगळा दाखवणार आणि मी कशी ठेवते हेही दाखवणार आहे. कारण पूर्वी सगळं मी ऑर्गनाइज ठेवत होते, पण आता ते ऑर्गनाइज्ड ठेवणं नको वाटतं. काय असेल ते समोर आणून टाकायचं. पूर्वी कसं घरात मुलं बाळं सगळा पसारा होता, आता सगळेजण आपल्या आपल्या घरट्यात गेलेले आहेत, त्यामुळे पसारा करण्यासाठी भरपूर वाव आहे आणि त्यामुळे मी आवडीने पसारा करत असते. आता ह्याच्यामध्ये काय आहे विचाराल तर त्याच्यात सुद्धा ज्वेलरीच भरून ठेवलेली आहे. <laughs> तर दाखवते तुम्हाला मी इथे सुद्धा ह्या अशा बांगड्या दिसते का मी, हां दिसते की दिसते की. इथे सुद्धा ह्या मी अशा बांगड्या भरून ठेवलेल्या आहेत. असे बॉक्सेस घेऊन येते आणि मग अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या बांगड्या भरून ठेवायच्या ह्याच्यामध्ये. ह्याच्यात सगळ्या काचेच्या बांगड्या ठेवल्या आहेत, असे अनेक बॉक्सेस आहेत. याही तुम्हाला मी म्हटलं की आता उद्या लग्न आहे मैत्रिणीच्या मुलाचं, त्याच्या ह्या बांगड्या भरलेल्या आहेत मस्तपैकी, खूप छान दिसत आहेत. आणि ही मेहंदी पण काढलेली आहे, मस्त रंगलेली आहे, छान वाटते. तर अशा पद्धतीने ह्या अशा बांगड्या भरलेल्या आहेत आणि अशा ह्या वेगवेगळ्या पद्धतीच्या बांगड्या तुम्ही बघतच असता. आता बांगड्या काय दाखवायच्या, तुम्ही भरपूर दुकानांमध्ये बघता बांगड्या, पण तरीसुद्धा असे बरेच बॉक्सेस आहेत. हे नवीन आणलेल्या ज्या, आता तुम्ही प्लास्टिक पिशवी बोलाल, ते ठेवलेलं आहे प्लास्टिकच्या ह्या पिशव्यांमध्ये ठेवलेलं आहे, कारण चांगलं राहतं म्हणून. ह्या टाकत नाही मी पिशव्या अजिबात, वर्षानुवर्ष असतात. ह्याही पिशव्या मी, ह्याही बांगड्या मी अशा त्या त्या साडीवरती आणून ठेवलेल्या आहेत. नंतर हे मिळत नाही, 50 रुपयाला 4, 50 रुपयाला 2 असे हे कंडे आहेत. नंतर मग ह्या बांगड्या मिळत नाहीत अशा पद्धतीच्या, म्हणून दिवाळीच्याच वेळेला मी आणून ठेवलेली आहे. तर आता आपण बघूया की मी हे सगळे बॉक्सेस कशात ठेवते. तर हे आपले कपड्यांचे जे बॉक्सेस असतात ना, हे असे या पद्धतीने ते मागून आणायचे दुकानातून आणि त्याच्यामध्ये असं खाली प्लास्टिक घालते, वरती तर इकडेही प्लास्टिक घालणारच आहे. हे सगळे प्लास्टिक जे आपल्या कपड्याचं प्लास्टिक असतं, साड्यांचं प्लास्टिक असतं, हे सगळं याला इथे फार उपयोगी पडतं, हे टाकायचं नाही. तर हे असं दोन्हीकडे घालायचं आणि मग त्याच्यामध्ये ही अशी ज्वेलरी ॲडजस्ट करायची. ही बघा, ही अशीची अशी. पण एकदा हे घातलं ना काढून, हे आता नवीनच आहे म्हणून ह्या पिशवीत आहे, पण एकदा काढलं ना की पुन्हा ह्याच्यात ठेवायचं लक्षात राहत नाही किंवा सोपं होत नाही, त्यामुळे सरळ असंच्या असंच ठेवायचं. आता हे बघा, याची पिशवी गायब झालेली आहे. हे बघा, हे पिशवी हे बघितलं ना तुम्ही, काल मी घातलं होतं ना, तर हे मंगळसूत्र आणि गळ्यातलं असं, आणि खाली ही काय टेम्पल ज्वेलरी म्हणतात काय, तर त्या पद्धतीचं हे लॉकेट आहे. डोकं आज अर्धवटच दिसत आहे. तर हे मी असंच ठेवणार आहे, असंच्या असंच, म्हणजे असंच ॲडजस्ट करणार आहे ह्याच्यामध्ये. इथे सुद्धा ही अशी बरीच कानातली गळ्यातली जी आहेत ही सगळी अशीच ॲडजस्ट करणार इथे. हे असे छोटे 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 लॉकेट्स घेऊन ठेवलेले आहेत असे गळ्याभोवतीचे, तेही असे इथे प्लास्टिकच्या पिशवीत घालून असे याच्यात टाकून देणार, म्हणजे नंतर जेव्हा आपल्याला मिळतात तेव्हा एकदम मस्त मिळतात, लगेच मिळतात. आता हे चाप वगैरे काढून ठेवलेले आहेत त्या त्या वेळेला, ते सगळे चापाचा वगैरे डबा वेगळा आहे, तो दाखवते मी तुम्हाला. आजचा व्हिडिओ फारच मोठा होणार आहे, पण ठीक आहे, असू दे. हे कानातले वगैरे काढलेले मी सगळे असे ह्याच्यामध्ये ठेवले होते, तर आता परत हे ह्याच्यामध्ये सगळे लावून ठेवायचे. तर हे असं ह्याच्यामध्ये लावणार, ह्याच्यावरती हे असं झाकून ठेवून देणार. मग हे काय कपाटाच्या वर असे ठेवणार, नुसते असे कपाटाच्या वर, लॉफ्टच्या वर असे ठेवणार, म्हणजे एखादं जेव्हा तुला किंवा असं इथे ठेवणार. ही जागा ॲक्च्युली त्याचीच आहे. हे सगळे डबे डबे आता काढणार, कारण डब्यामध्ये मी भरलं होतं सगळं सामान भरले गळ्यातले कानातले, ते आता आज सगळे काढणार आणि व्यवस्थित हे इथे सगळं हे अरेंज करणार आहे आज आता, कारण की आजचं कामच मी ठरवलेलं आहे. म्हणजे हे सगळ्या गोष्टी विकत घेणं हे खूप सोपं असतं, पण ह्या ठेवणं खूप अवघड असतं. आणि असं हे सगळं ठेवणार आहे. आणि एक तुम्हाला छान दाखवते, हा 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 दाखवते तुम्हाला. हां, इकडे बघा आता, हे बघा, हे सगळं जे आहे हे सगळं नकली बाजार. ह्या बघा, दुकानाच्या वरतान सगळी खरेदी असते, ही अशीच्या अशी ठेवायची पिशव्या, ह्या सगळ्या अशाच्या अशा ठेवायच्या आहे बघा. हे असंच असंच ठेवायचं. आता तुमच्यासाठी मुद्दाम काढून दाखवणार आहे हे. आता हे बघा, हे सगळं असे हे ड्रायफ्रूटचे डबे वगैरे जे असतात ते असे साठवून ठेवायचे आणि हे कानातली गळ्यातली ही सगळी ठेवण्यासाठी असे उपयोग होतो त्याचा. डबेही दिसायला सुंदर असतात. आणि तुम्हाला दाखवते, हे बघा, हे असे गळ्यातले कानातले हे सगळे असे याच्यात ठेवलेले आहेत. हे बघा, शक्यतो मी म्हटलं तसं हे असे बॉक्समध्येच हे सगळं असं ठेवत असते. मोठीच्या मोठी अशी ही मंगळसूत्र तुम्ही बघितलेली आहेतच ही सगळी मंगळसूत्र, आणि तरी मी वेगळी वेगळ्या साड्यांवरती तुम्हाला दाखवत असतेच. आणि ॲक्च्युली हे सुद्धा मला 15 दिवसातनं महिन्यातनं एकदा बघावं लागतं की माझ्याकडे काय काय आहे आणि मी कुठे कुठे काय काय ठेवलेलं आहे. ॲक्च्युली हे छोटे मोठे हे असे सगळे डबे आहेत, हे सगळे तुम्हाला सांगते की हे सगळे असे याच्यामध्ये असं ठेवलेलं असतं सगळ्या डब्यांमध्ये. यासाठी हे प्लास्टिकचे डबे वगैरे सगळे उपयोगी पडतात. आता हे जे होतं ह्याच्यातलाच मी जे ह्या बांगड्या घातलेल्या आहेत त्या त्याच्यात ठेवल्या होत्या. असे बॉक्सेस जे असतात ते सगळे मला आवडतात, मी ठेवते. हे बघा, हे सुद्धा हे बांगड्यांचा बॉक्स, हे सगळं असंच इथं लावलेलं आहे. आता हे सगळं असंच लावलेलं आहे. तुम्ही म्हणता ना कसं ॲडजस्ट करता, कसं अरेंज करता, तर हे सगळे असे बॉक्स, हे बघा, असं हे प्लास्टिकवर खाली असं घालायचं आणि अशा पद्धतीने हे ठेवायचं. ॲक्च्युली हे जे घातलेलं आहे मीच ठेवलेलं आहे, ते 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 सेट जसे जसे घातलेले आहेत तसे तसे ठेवलेले आहेत. आता आज बसून हे सगळे मोत्याचे वेगळे, गळ्यात मंगळसूत्र वेगळी, असं सगळं वेगळं वेगळं करण्याचा प्लॅन आहे. बघूया कसं कसं होतं आहे, किती वेळ लागतो आहे मला माहीत नाही. तर हे अशा पद्धतीने हे बॉक्सेस मी ठेवत असते. तर आणि एक तुम्हाला दाखवते की मी कसं काय ठेवते ते. आणि हे सगळं ठेवायचं म्हणजे पसारा इतका प्रचंड होत असतो, पण तेव्हाच तुम्हाला घालायला मिळतं आहे. बघा, ही अशी वेगळ्या वेगळ्या पद्धतीची ज्वेलरी घातली की दिसेलच तुम्हाला. आणि हे असं या पद्धतीने मी बिनधास्त टाकत असते सगळ्या गोष्टी. उगाचच ते अरेंज करून ठेवायचं, सारखं ऑर्गनाईज करून ठेवायचं, कोण सांगितलं आहे? आपल्यासाठी आहे हे सगळं का त्याच्यासाठी आपण आहोत? इतकं पण व्यवस्थित ठेवायचं नाही. <laughs> हे बघा, ह्या अशा ह्या बांगड्या ठेवल्या आहेत. हे सगळं imitation jewellery, ह्या लागणाऱ्या गोष्टी रोजच्या रोज, क्लिपा पिना, पुन्हा इथे सगळे हार गजरे असं इथे ठेवलेलं आहे. म्हणजे संपूर्ण एक कपाट याचंच आहे असं म्हटलं तरी चालेल. अशा पद्धतीने हे सगळं मी ऑर्गनाईज करून ठेवलेलं आहे. आणि हे ज्या पद्धतीने केलं ह्याला ऑर्गनाईजच म्हणायचं माझ्या भाषेमध्ये. तर अशा पद्धतीने मी ही सगळी imitation jewellery ठेवत असते.